नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असणारा मराठी व्याकरणाचा टॉपिक म्हणजे विशेषण. तर मित्रांनो, या टॉपिकवरती पोलीस भरतीला वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा टॉपिक अगदी आपण बेसिकपासून शिकणार आहोत आणि ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकणार आहोत आणि हे आपण एकदम छोट्या छोट्या भागामध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर विशेषण, पुढे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, राम हुशार आहे. तर या वाक्यामध्ये राम हे नाम आहे आणि आहे हे क्रियापद आहे. तर हुशार हे राम कसा आहे हे हुशार याने सांगितलेलं आहे. राम कसा आहे या हुशार या शब्दाने सांगितलेले आहे, यालाच विशेषण असे म्हणतात. राम कसा आहे कोणत्या शब्दाने दाखवलेला आहे? हुशार. तर राम हुशार आहे, तर हुशार हे विशेषण आहे. पुढे आपल्याला काही शब्द समोर दिलेले आहेत, ते पाहून घ्या, त्यावरून तुम्हाला विशेषण म्हणजे काय ते समजूनच जाईल. पुढे आपल्याला दिलेलं आहे चांगली मुले, काळा कुत्रा, हिरवे रान, पाच टोप्या, त्याची पिशवी, खूप लोक. आता मुले कशी आहेत? एक चांगली. तर मुले कशी आहेत चांगली या शब्दाने त्याचं विशेषण सांगितलेलं आहे. मुले कशी आहेत तर चांगली. तर मुले हे नाम आहे आणि चांगले हे विशेषण आहे. पुढे आहे कुत्रा. कुत्रा कसला आहे? काळा. तर हे विशेषण आहे. रान, रान हे नाम आहे तर हिरवे हे विशेषण आहे. रान कसले आहे तर हिरवे या शब्दात सांगितलेलं आहे. कसले आहे? हिरवे. पुढे आहे पाच टोप्या. तर टोप्या हे नाम आहे आणि पाच हे विशेषण आहे. त्याची पिशवी, खूप लोक. तर खूप आणि त्याची ही विशेषणे आहेत, तर पिशवी आणि लोक हे नामे आहेत. तर मित्रांनो, आता आपण विशेषण म्हणजे काय त्याची व्याख्या पाहूया. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. वरती आपण वाक्य पाहिलं होतं की राम हुशार आहे.
तर नामाबद्दल कोणत्या शब्दाने सांगितलेलं विशेष माहिती? तर हुशार या शब्दाने विशेष माहिती सांगितलेली आहे. राम कसा आहे तर हुशार, तर यालाच विशेषण असे म्हणतात. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. तर हुशार या शब्दाने रामाबद्दल विशेष माहिती सांगितली, त्यामुळे हुशार या शब्दास विशेषण असे म्हणतात. तर विशेषणाचे वैशिष्ट्य आपल्याला हे सांगता येईल की विशेषणाचे वैशिष्ट्य हे आपल्याला सांगता येईल की ते नामाबद्दल अधिक माहिती सांगते व नामाची व्याप्ती मर्यादित करते. तर मित्रांनो, विशेषणाचं वैशिष्ट्य हे आहे की ते नामाबद्दल अधिक माहिती सांगते व नामाची व्याप्ती मर्यादित करते. मग ते कसे आहे, काय आहे, हे सर्व विशेषण सांगते. तर त्यामुळे नामाची व्याप्ती मर्यादित होते. आपण पुढे उदाहरणाद्वारे समजून घेणारच आहोत. तसेच विशेषण हे साधारणपणे नामापूर्वी येते. आपण वरती पाहिलंच होतं की चांगली मुले, काळा कुत्रा, काळा कुत्रा, नंतर पाच टोप्या. तर या ठिकाणी मित्रांनो विशेषण हे नामापूर्वी आलेलं आहे. तर मित्रांनो मुले हे नाम आहे आणि चांगली हे विशेषण आहे, काळा हे विशेषण आहे आणि कुत्रा हे नाम आहे. तर नामाच्या पूर्वी विशेषण आलेलं आहे, नामाच्या पूर्वी विशेषण आलेलं. तसेच टोप्या हे नाम आहे, तर पाच हे विशेषण आहे. म्हणून विशेषण हे साधारणपणे नामापूर्वी येते, तसेच ते नामाची व्याप्ती मर्यादित करते, हे देखील आपल्याला विशेषणाबद्दल सांगता येईल. पुढे मित्रांनो उदाहरण दिलेलं आहे, त्यावरून तुम्हाला समजून जाईल की विशेषण नामाची व्याप्ती मर्यादित कसे करते. तर आपण टोपी हे नाम घेतलेलं आहे. कोणतं? टोपी हे काय आहे? नाम आहे. आता आपल्याला पुढे काय सांगायचं आहे की टोप्याची संख्या पाच आहे, टोप्याची संख्या ही पाच आहे. तर आपण काय म्हटलं की काळ्या पाच टोप्या. तर काळ्या आणि पाच या शब्दाने टोप्याविषयी विशेष माहिती सांगून टोप्या या नामाची व्याप्ती मर्यादित केलेली आहे. कशी आहे, काय आहे, ही काळे आणि पाच या शब्दाने नामाची व्याप्ती मर्यादित केलेली आहे.
पुढे आहे, लोकरीच्या काळ्या पाच टोप्या आम्ही बाजारातून विकत आणल्या. लोकरीच्या काळ्या पाच टोप्या आम्ही बाजारातून विकत आणल्या. तर मित्रांनो, टोप्या हे नाम आहे, लोकरीच्या काळ्या पाच ही विशेषणे आहेत मित्रांनो. यामुळे नामाची व्याप्ती मर्यादित झालेली आहे. तर कसल्या टोप्या आहेत, कसला कलर आहे, किती टोप्या आहेत, ही यामुळे नामाची व्याप्ती मर्यादित झालेली आहे. यालाच असे म्हणतात की नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. तर मित्रांनो, लोकरीच्या काळ्या पाच यांनी नामाची व्याप्ती मर्यादित केलेली आहे. तर टोपी या नामाची व्याप्ती यांनी मर्यादित केलेली आहे. तर टोप्या कसल्या आहेत? लोकरीच्या आहेत. कसला कलर आहे? काळा आहे. किती आहेत? पाच आहेत. तर या शब्दांनी टोप्या या नामाची व्याप्ती मर्यादित केलेली आहे, तर यास विशेषण असे म्हणतात. तर तुम्हा-, तुम्हाला मित्रांनो यावरून समजत असेल की व्याप्ती म्हणजे काय. हा होता मित्रांनो विशेषणाचा भाग एक. आणि विशेषणाच्या भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत विशेषण आणि विशेष्य यामधील फरक. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.